गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा आहात सगळ्या? दिवसाची सुरुवात ही आईसाहेबांच्या दर्शनाने होते. त्यानंतर आज काय स्पेशल, टिफिन स्पेशल काय, तर शेपूची भाजी अवेलेबल होती, त्यानंतर वांगी होती. पण फक्त वांग्याची भाजी कोणाला आवडत नाहीच, नुसती सारखी सारखी तीच तीच खायचा कंटाळा येतो. म्हणून वांगं, दोन वांगी आणि दोन ते तीन बटाटे, म्हटलं चला काहीतरी बनवूया. म्हणून दोन हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतले आणि ते वाटून घेतले. मग कढई ठेवली, कढईमध्ये कढीपत्ता टाकला, जिरं टाकलं, थोडेसे मसाले घातले. आपण मिरच्या घातल्या होत्या त्यामुळे मसाले जास्त काही नाही, पण थोडेसे आपले एक मटण मसाला, हळदी पावडर, हळद पावडर आणि थोडासा संडे मसाला आणि एक म्हणजे धना पावडर. आणि आपण जे वाटून घेतलेलं आहे आलं, लसूण, ओलं खोबरं आणि थोडेसे शेंगदाणे, त्याचं ते वाटण हे असं छान मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान कलर येतो. मिक्स केलं की ते वाटणही पूर्णपणे परतलं जातं आणि त्याचा पाहायला गेलं तर कलरही खूप छान येतो. चवीनुसार मीठही घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं छान. आणि मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये ते बटाट्याचे उभे काप आणि त्या वांग्याचे उभे काप हे टाकून घ्यायचे. मी दोनच छोटी छोटी वांगी घेतली होती, त्याचे उभे काप करून घेतले आणि दोन ते तीन छोटे छोटे बटा बटाटे घेतले होते, त्यांचे उभे काप करून घेतले. आणि हे छान मिक्स करून घ्यायचे एकजीव होईस तोपर्यंत. बघा त्याला छान कलर आलेला आहे, एक स्टेक्चर आलेलं आहे, दिसायलाही खूप छान दिसते. आता ते शिजण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे थोडंसं पाणी. तुम्हाला भाजी पूर्णपणे सुकी करायची की थोडीशी रस्सेदार बनवायची आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं. मी जास्त पाणी नाही ॲड करणार, मी थोडंसंच करणार आहे. मला अशी लपथपीत भाजी आवडते, जास्तही पातळ नको आणि जास्तही सुकी नको, अशी मी मीडियम बनवणार आहे. आणि थोडंसं पाणी घालून मी त्यामध्ये झाकण वरून कोथिंबीर टाकून झाकण ठेवून घेणार आहे. तोपर्यंत इकडे मी काय करणार आहे, शेपूची भाजी आहे, शेपूची भाजी घेणार आहे, चिरणार आहे तिला बारीक. चिरून झाल्यानंतर लसूण ठेचून घेणार आहे लसूण. आणि कढई ठेवून कढईमध्ये छोटीशी कढई घेतली, त्याच्यात मी तेल टाकले, त्यामध्ये मी हिरवी मिरची लसूण घेतलेला आहे, तो छान परतून घेणार आहे. जोपर्यंत लसूण छान परतला जात नाही तोपर्यंत मी ते परतून घेणार आहे, एक ब्राऊन कलर येस तोपर्यंत. त्यानंतर मी त्याच्यात मीठ घालणार आहे.
आणि मग तुमची ती भाजी घालणार जी आपण चिरून घेतली ती भाजी घालणार आणि वरून मी मुगाची डाळ घालणार. बघा स्टार्टिंगला आपण मीठ घातल्यामुळं आणि वरून भाजी घातल्यामुळं ते एक भाजीला पाणी सुटतं. आणि दोन मिनटासाठी वाफेला मी ठेवून देणार आहे. तोपर्यंत इकडं चेक करूया आपली ही भाजी. अजून आपली भाजी शिजायला टाईम होता आणि ही ही मेथीची शेपूची भाजी व्हायला टाईम होता. मग म्हटलं चपात्याचं पीठ मळून घेऊ. मी मोजून चार चारच चपात्या करणार होते, मी तेवढंच पीठ मळून घेतलं आहे. आणि इथे मी शेपूची भाजी चेक केली, भाजी झालेली होती आणि खूप छान झालेली होती. कलरही माझ्या शेपूच्या भाजीचा आहे असा आहे, त्यामध्ये चेंज काहीच नाही. आणि इकडं वांग्याची भाजी तुम्ही बघू शकता, तीही खूप छान झालेली आहे. दोन्हीही भाज्या एकदम रसरशीत मस्त झाल्यात. आता चपात्या करून घेते घ्यायच्या, चपात्या करून घेतल्यात आणि आता चपाती छान झालेल्या आहेत. लास्ट चपाती मी दाखवली तुम्हाला. आता टिफिन भरून घ्यायची तयारी. टिफिन भरती एक चपाती आणि शेपूची भाजी मी टिफिनला घेते, वांग्याची नाही घेणार. वांग्याची मी मोठ्या मुलीला देणार आहे, कारण की तिला सुक्या भाज्या नाही आवडत. मॅडमचं इकडे तयारी चालली आहे, रेडी झाल्यात आणि देवदर्शनासाठी आलेल्या आहेत. एक प्रार्थना रेग्युलर करायची आणि बाय करतीये ती, निघायची तयारी आणि ह्यांची एक तिच्याकडं पाहायची तयारी वेगळीच असते. मग ती काय देती का काय मला की. चला मग भेटूया पुन्हा एकदा, बाय.